दहाला सुरुवात होते ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत असतं. चारशे रुपया हा एकशे वीसला मिळेल. अडीचशे रुपये सांगताना दीडशे रुपये सांगतात. आठशे रुपये, एकशे वीस रुपये, साडेपाचशे होतात ना. सौ रुपये का एक, साडेसातशे रुपये, साडेपाचशे, तीनशे रुपये. हे कसं आहे? पाचशे रुपयापर्यंत, चारशे रुपयाला फायनल. सातशे, साडेसातशे रुपये, सातशे, अच्छा नऊशे पर्यंत. तू नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे एकोणीस का वीस नोव्हेंबर आहे. तर तुम्हाला माहिती आहे आता थंडी खूप लागते आहे, थंडीचे दिवस आहेत आणि आता पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये तर खूप थंडी पडणार आहे म्हणतात, असं मी पण न्यूजला ऐकलेलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वेटर, म्हणजे थंडीच्या कपड्यांचं मार्केट, म्हणजे स्वेटर वगैरे. ते मार्केट आहे परेलला, परेल ब्रिजच्या इथे. आणि ते मार्केट फक्त या थंडीच्या दिवसातच लागतं, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे चार चार महिने ते मार्केट लागतं. आणि ते तिथे कपडे विकण्यासाठी बाहेरून बाहेरून ती माणसं किंवा ते लोक येत असतात. तर आता तिकडे परेलच्या इथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो एक्झॅक्ट ते मार्केट कुठे असतं. परेल ब्रिजच्या इथे साईडला फुटपाथ आहे ना, तिथे ते मार्केट लागतं. तर तिकडे जाऊया आता. तिकडे स्वेटर, कानटोपी, परत कानाला वगैरे लावतात ते सगळे थंडीचे कपडे, थंडीच्या वस्तू तिकडे मिळतात. तर बघूया आता त्याचे काय काय भाव आहेत आणि तिकडे कसं जायचं मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो. आता मी आहे ठाण्यामध्ये आणि आम्ही आता माझ्यासोबत आता अभि आहे, तो बघा तो. आम्ही आता बाईकने जाणार आहोत आणि तिकडे गेल्यावर मी तुम्हाला सांगतो तिकडे कसं यायचं. तिकडून आहे जवळचं स्टेशन परेल, परेलवरून ते पाच मिनिटावर आहे आणि प्रभादेवीवरून सुद्धा ते पाच मिनिटावर आहे. तर आता तिकडे गेल्यावर मी तुम्हाला सांगेनच कसं तिकडे पोचायचं ते. बाकी काय नाही, आता इथे माझ्यासोबत आमचा कुकू. कुकू, तुला काय पाहिजे?
मला डॉक्टर पाहिजे.
डॉक्टर किट. आता आम्ही चाललो जरा लोहार पण जाणार आहे पुढे. तर आता ह्याला बघूया, ते खेळणी घेऊन येतो मार्केटवरून.
मी पण मी पण येणार.
हो तू पण येऊ. चला मंडळी, आता मी काय प्रवास दाखवत नाही, आपण डायरेक्ट भेटू आता परेलला तिथे मार्केटमध्ये. बाय बाय कुकू.
बाय.
तर चला मंडळी, निघूया आता. बाईकने आम्ही ठाण्यावरून निघतोय. आता माझ्यासोबत आहे अभि. Good morning.
Good morning.
आज किती तारीख आहे?
वीस वीस नोव्हेंबर.
वीस वीस नोव्हेंबर. ठीक आहे, चला मंडळी निघूया आता. तिथून आम्हाला आता पाऊण तास लागेल, पाऊण ते एक तास लागेल. आता ट्रॅफिकवर आहे कसं लागतं ते. आणि तिकडे आता ते थंडीच्या कपड्यांचं मार्केट बघूया. चलो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आपण आता पोहोचलोय परेलच्या इथे. हा बघा, हा समोर दिसतोय तो परेलचा ब्रिज आहे आणि इथून प्रभादेवी स्टेशन, परेल स्टेशन पाच मिनिटं पाच मिनिटं अंतरावरच आहे. आणि इकडे हा रस्ता सरळ जातो तो टाटा हॉस्पिटलला. ते बघा तिकडे बोर्ड पण लावलाय, हा बघा टाटा हॉस्पिटल. आणि त्या बाजूलाच असा हा फुटपाथ आहे आणि या फुटपाथला ते सगळं असं मार्केट लागलंय. आता दाखवतो मी तुम्हाला. आपण बघूया आता एक एक स्वेटर, कानटोपी वगैरे काय काय प्राइस आहे, ब्लँकेट्स वगैरे सगळं आहे. हे बघा इथून चालू होतं ते, इथून असं पुढपर्यंत गर्दी आहे. आता मी तुम्हाला दाखवतो एक एक आणि आपण त्यांच्या प्राइस बघूया. आणि इथे तिथे पुढे साईडला एच पीचा पेट्रोल पंप सुद्धा आहे. हे बघा, हे असं इथे मार्केट लागतं.
ठीक आहे, आता आपण स्टार्टिंग तिथून करूया. एच पीचा पेट्रोल पंप आहे तिथून बघूया. बाकी हे बघा, लहान मुलांचे वगैरे सगळं मिळतं, आपण बघूया आता. चला, हे बघा, हा असा इथे पेट्रोल पंप आहे आणि इथूनच अशी यांची सुरुवात होते. हे बघा तिथपर्यंत. आता आपण इथे आहेत ब्लँकेट्स, ब्लँकेट्स आहेत, परत स्वेटर पण आहे त्यांच्याकडे. आता बघूया किती रुपये काय काय आहे. तर मंडळी, आता आपण हे मार्केट बघतोय थंडीच्या कपड्यांचं. हे सकाळी दहाला सुरुवात होते ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत असतं आणि आठवडाभर चालू असतं, सुट्टी अशी नसतेच. फक्त ते काय बोलले, बी एम सीचा काय प्रॉब्लेम आला तरच ते मार्केट बंद असतं. आणि नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीन महिने मार्केट असतं. ठीक आहे. आणि आता वाजलेत बरोबर एक. तर इकडे जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर दीड दोनपर्यंत या, दोनपर्यंत, कारण का अजून पण आता हे मी बघितलं ना तर सगळ्यांचा माल अजून लावतातच आहेत, कारण का यांना रात्री बंद करायला लेट होईल. मी एकाला विचारलं, तो बोलला की आम्हाला बंद करायला दीड दीड एक दीड वाजतो, म्हणून तुम्ही आलात ना तर इथे दुपारी दोन नंतरच या, म्हणजे कसं सगळा माल यांनी डिस्प्ले केलेला असतो. ठीक आहे, आता एक वाजलेत, आपण पण थोडा वेळ थांबूया, नंतर परत जाऊया. सगळे अजून माल लावतायत, तेवढी डिटेलमध्ये काय आपल्याला मिळत नाही. आपण इथं थोडा वेळ टाइमपास करू नंतर. तर मंडळी, मी आता इथे सगळ्यांकडे प्राईस काढल्या, तर मोस्ट ऑफ सगळ्यांकडे आहे ना प्राईस सेमच आहे. जेवढी स्वेटर्स आहेत ना, स्वेटर्स आहेत, कानटोपी आहे, परत हँड ग्लोज आहेत, सगळ्यांच्या प्राईस सेम आहेत. तर आपण आता एक कोणता तरी रँडम स्टॉलवाला पकडूया आणि त्याला विचारूया, सगळ्या प्राईस त्याला विचारूया किती सांगतो ते, मग तुम्हाला समजेल. चला, आता एक कोणता तरी आपण त्यातला बघूया. तर मंडळी, आपण आता रँडम बघा आपण या शॉपवर आलोय. हे शॉप तुम्ही बघाल तर पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपच्या बाजूला अपना बाजार म्हणून आहे, त्याच्यासमोरच ह्याचा स्टॉल आहे. आणि हा जानेवारीपर्यंत इथेच बसणार. जानेवारी तक इधर ही रहेगा ना, यही जगह पे? ठीक है. आणि मन फरवरी तक, ओके, फरवरी तक. तर अभी अपने पास कितने साल से कितने साल तक स्वेटर है, क्या क्या है अपने पास अभी?
न्यू बेबी से पकड़कर गोडाउन तक भी है।
अच्छा, जीरो साइज से बड़े साइज तक है अपने पास. तो अभी स्टार्टिंग कहाँ से करेगा, क्या दिखाएगा अपने को? अच्छा, ये ये क्या प्राइस है?
ये चार सौ है।
चार सौ रुपया, ठीक है.
ये उलन वाला है।
हाँ, ये वुलन वाला है ना, क्वालिटी चांगली है जी. ये क्या प्राइस है इसका?
इसका प्राइस पाँच सौ है।
पाँच सौ रुपया. ये कितने साल तक आता है इसको?
ये दो अढ़ाई साल तक आता है।
दो ढाई साल तक है, ओके. अभी समझ ये लेगा तो ये कितने का है?
ये साढ़े पाँच सौ तक आता है।
साढ़े पाँच सौ तक ना. हे बघा, आतमधलं असं आहे. ठीक है. हाँ, ये कान कान पट्टी है ना? हाँ, ये कितने तक आता है?
ये सौ रुपये तक आता है।
सौ रुपये का एक कानटोप. ये पट्टी, हे बघा मंडळी, पट्टी शंभर रुपये.
फैंसी से पकड़ कर नॉर्मल
अच्छा, ये कितने का है?
साढ़े सात सौ का है।
साडेसातशे रुपये. म्हणजे मस्त आहे क्वालिटी. अच्छा, हे अकराशे सांगतात, साडेसातशे फायनल. म्हणजे आपल्याला हा रेट सांगतायत ना, ते डायरेक्ट पब्लिक घेईल ना तो रेट आपल्याला हेच लोक सांगतायत. हे बघा, यांच्याकडे अशी शाल पण आहे.
करके देंगे इसके पास नहीं।
शालची काय साईज कितना आहे?
ये शॉल तीन मीटर तक आता है।
तीन मीटर. किती रुपये?
ये बोलने का नाइन फिफ्टी है, देने का साढ़े पाँच सौ।
साडेपाचशे. आपल्याला सांगताना नऊशे पन्नास सांगतात, साडेपाचशेला आपल्याला देतात. ओके. हे बघा आता
जीरो साइज से पकड़कर बड़ों तक भी है।
हे कितीच आहे?
ये तीन सौ में है।
तीनशे रुपये. बघा हे तीनशे रुपये. हे बघा हे एक आहे. हे कसं आहे?
ये बोलने का साढ़े सात सौ है, देने का पाँच सौ।
हा, अच्छा, साडेसातशे रुपये सांगतात पण पाचशे रुपयापर्यंत देतील. तुम्ही आलात ना तिथे नक्कीच बार्गेनिंग करा. आणि क्वालिटी कपड्यांची चांगली आहे. पंजाब, लुधियाना, राजस्थान इकडचे आहेत कपडे.
ये रेट वाला स्कूल
आता बघा हा एक आहे रेडवाला.
आज स्कूल के लिए मंगाया था।
स्कूलमध्ये जातात लेडीज पोरी त्यांच्यासाठी आहे. कितने काय आहे?
ये तीन सौ का है।
तीनशे रुपये. हे बघा तीनशे. हे बघा हा एक आहे.
प्लेन मिलेगा।
हे कितने काय?
ये बोलने का साढ़े छः सौ है, देने का चार सौ तक फाइनल है।
हा, अच्छा, चारशे रुपयाला फायनल आहे. बघा हे जॅकेट आहे. हे किती काय? कम हो जाएगा. लास्ट कितने तक देगा? अच्छा, हे बघा सहाशे रुपये. आणि आतमध्ये क्वालिटी बघा, रफ आहे, रफ मस्त आहे.
तो फैंसी है।
हे बघा हा एक आहे आपल्याकडे. हे कसं आहे?
ये बोलने का साढ़े नौ सौ है, देने का पाँच सौ है।
अच्छा, पाचशे पर्यंत येणार आहे. बघा फॅन्सी आयटम मस्त आहे. और ये हे कितीला?
और ये ये बोलने का साढ़े नौ सौ है, देने का साढ़े छः सौ है।
अच्छा, साडेसहाशे रुपये. पण मस्त आहे कपडा, एकदम क्वालिटी अच्छा आहे. ते आपण लेडीज हुडी पण आहे, ती बघूया.
ये लेडीज का हो गया।
कितने आहे?
ये बोलने का साढ़े सात सौ है, देने का साढ़े साढ़े पाँच सौ।
साडेपाचशे, साडेपाचशे रुपये.
फैशन है, न्यू फैशन है।
हे बघा हे लहान पोरांचं आहे, मस्त आहे रे. कसं आहे?
ये बोलने का साढ़े बारह सौ है, देने का सात सौ है।
सातशे रुपये. हे बघा आता अभि पण घेतोय, अभिला ते आवडलंय, अभि ते घेतोय. काय प्राइस सांगितली तुला? हे किती ते?
वो बोलने का साढ़े नौ सौ है, देने का छः सौ साढ़े छः सौ।
हा, अच्छा, सहाशे पर्यंत येईल. जाड आहे ना, थंडीमध्ये घालू शकतो, मस्त आहे. हे बघा हे आप यांच्याकडे असं पण आहे. हे लेडीज काय ना? क्या प्राइस आहे याची? अठराशे रुपये सांगतात आपल्याला, पण आपल्याला हजार रुपयेपर्यंत देतील.
पर भी मिलेगा सर।
हे तो एक नंबर दिख रहा है रे.
एक
कितीच आहे? अकराशे बाराशे रुपये. तुम्हाला हा पाहिजे असेल तर हा पण मिळेल. हे कसं आहे?
ये ऑफ है, साढ़े पंद्रह सौ बोलने का है, नौ सौ साढ़े नौ सौ में देने का।
अच्छा, नऊशे पर्यंत तुम्हाला देतील हाफ. आणि क्वालिटी चांगली आहे.
इसमें कैप भी गाड़ी जाता है।
अच्छा, ओके. कॅप कॅप निकाल सकते हैं अपन. ओके, कॅप अलग होता है. ठीक है, ठीक है. हे बघा, हे एक है. ये अपना बॉयज का है ना?
हाँ, बॉयज का है.
ये कितने का है?
ये बोलने का नाइन फिफ्टी है, देने का चार सौ, साढ़े चार सौ.
ओके, चारशे साडेचारशे तुम्हाला मिळेल. और अपना ये दुकान कितने बजे लगाता है तू? समझ पब्लिक को आना रहेगा तो कितने बजे तक बुलाना पड़ेगा?
दस बजे आना पड़ेगा. दस बजे से साढ़े ग्यारह, ग्यारह बजे तक भी मिलेगा रात में
दस. अच्छा, सुबह से दस बजे के रात को ग्यारह बारह बजे तक आ सकते हो.
तक भी अवेलेबल है.
ओके. और अ, पूरा दिन चालू रहता है, सातों दिन छुट्टी नहीं रहता है?
ये जो छुट्टी नहीं रहता है तीन महीना.
खाली बी एम सी का प्रॉब्लेम रहेगा तो बंद रहेगा. ओके. आता हे बघा, हे हाफ आहे. हे कितीत आहे?
ये बोलने का साढ़े सात सौ है, पाँच सौ, साढ़े चार सौ में.
साडेचारशे पाचशे तक मिल जाएगा. हे बघा, हे बघा, लेडीजसाठी म्हणजे तुम्हाला पोरींसाठी वगैरे घ्यायचं असेल तर फॅन्सी आहे. हे कसं आहे?
बार्गेनिंग करना पड़ता है.
बार्गेनिंग करना पडता है, बरोबर आहे. हे बघा, लेडीजसाठी. हे बघा, लहान पोरां लहान पोरांसाठी फॅन्सी आहे.
फैंसी है.
कसं आहे?
वो थोड़ा हैवी है. बोलेंगे इलेवन फिफ्टी बोलेंगे, देने का सेवन फिफ्टी, सेवन हंड्रेड.
अच्छा, हे बघा, सातशे साडेसातशे रुपये आणि हा पूर्ण सेटच येतोय बघा लहान मुलांचा. मस्त दिख रहा है आणि क्वालिटी पण जाड आहे याची.
बहुत दाढ़ कंपनी का है.
क्वालिटी जाड आहे, अजिबात थंडी लागणार नाही. बघा ना,
ज़्यादातर दिखाते नहीं हमें, कौन आता है उसको देने का है.
बरोबर आहे. बघा, हे बघा, क्वालिटी जाड आहे.
कोई भी हैवी आदमी आएगा.
हे पकड असं उभं. क्वालिटी जाड आहे. सातशे तुम्ही याल नाही ते तुम्हाला ते सहाशे पाचशेला पण देतील. सांगताना ते सांगतात. हे बघा, मस्त क्वालिटी आणि जाड है ना अभी. और अ, मैं क्या बोल रहा, अभी ये शॉप आपका कब तक रहेगा इधर?
ये
अभी आज तो बीस नवंबर है, बराबर?
हाँ,
तो जनवरी एंडिंग लास्ट, फेब्रुवारी दस तारीख तक आप इधर ही हो.
में दस तक बैठेगा.
ओके ओके, ठीक है, चलो, thank you. मंडळी, तुम्ही येणार असाल ना तर हे बघा, इथे बाजूला पेट्रोल पंप आहे आणि इथे अपना बाजार आहे. अपना बाजारच्या बरोबर समोरच आहे त्यांचं शॉप आहे. इथे लावलंय त्यांनी. आणि तुम्ही याल ना, आपले व्हिडिओ बघून आले सांगितलं ना, तर तो अजून तुम्हाला स्वस्त कमी करून देईल. ठीक आहे मंडळी, चलो, ओके, thank you. तर हे बघा, यांच्याकडे आता हे ब्लँकेट आहे, सात बाय सातचं आहे, आठशे रुपये ते नऊशे रुपये, पण क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे बघा, इथे आता लहान पोरांचे पण कॅप आहेत. आता यांचा न्यूबॉर्न बेबीज आहे, पाच दिवसाचा आहे बोलताय ना? हे बघा, आता यांच्यासाठी कॅप घेत आहे. या कॅपची काय प्राइस आहे? हे कितने काय? एकशे वीस रुपये. हे बघा, कानटोपी आपली दीडशे रुपये आहे, पण तुम्हाला एकशे वीसला मिळेल. हे बघा, हे असे इथे ग्लोव्ज आहेत, अडीचशे रुपये. हे बघा, इथे एक आहे, अडीचशे रुपये. हे बघा, ही एक कॅप आहे इथे, दीडशे रुपये. हे बघा, इथे लहान पोरांचे असे हे हँड ग्लोव्स पण आहेत. हे सांगताना दीडशे रुपये सांगतात, पण आपण भाव करायचा व्यवस्थित.
दिल्ली, यू पी, हरियाणा.
हे बघा, आता हा दादा सांगतोय मार्केट सगळं लुधियानावरून येतात कपडे, लुधियाना, दिल्ली, हरियाणा इथून सगळा माल येतो. हा बघा, हा मफलर आहे, अडीचशे रुपये. हे बघा इथे हे आहे, हे दाबलं की असं कानातलं उडतंय बघा, तीनशे रुपये सांगतायत. हे काय ब्लँकेट्स आहे काय?
गोधड़ी है।
कशी आहे ही गोधडी?
सिंगल साढ़े पाँच सौ, डबल साढ़े आठ।
काय साईज आहे
ये सात बाई आठ का है, ये सिक्स बाई सिक्स, सिक्स बाई सात,
ह्याची? किती प्राइस किती बोलली?
सात बाई आठ, साढ़े आठ,
प्राइस साडेआठशे. आणि ही
साढ़े पाँच.
चांगली आहे क्वालिटी. हे बघा आता हे जॅकेट सोळाशे रुपये सांगतात, सोळाशे रुपये, पण आपण इथे बार्गेनिंग करू शकतो. मंडळी बघितलं, आता इकडे आपण परेल मार्केटला आहोत. हे जे मार्केट आहे ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये लागतं. ते फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत आहे. तुम्ही नक्की येऊन फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत खरेदी करू शकता. आता आपण या दुकानदारांनी आपल्याला काय काय प्राइस आहे तर तुम्हाला सगळ्या डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर नक्की या, नक्की खरेदी करा. परेलला इकडे कसं यायचं मी तुम्हाला सांगितलंय. इथून परेल स्टेशन आणि प्रभादेवी मार्ग, प्रभादेवी स्टेशन इथून पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. आणि हा ब्रिज दिसतो तुम्हाला तो परेलचा ब्रिज आहे आणि इथून साईडला रस्ता जातो तो टाटा हॉस्पिटलला आहे. तर ते त्याच सिग्नलला हा मार्केट बसलेला आहे. तर मंडळी नक्की या. हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.